हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज आम्ही लोणचं करतो आहे. तर लोणच्याचं साहित्य सांगणार आहे मी.
लाईट लावून दे गं.
माझी आई घालणार आहे, मला नाही येत लोणचं बनवता, तर आई साहित्य सांगणार आहे. तर आता माझी आई सांगणार.
अशी अशी बेस नको ते.
तर सांगा आई, काय काय घेतलं आहे तुम्ही?
मी ही 1.5 पाव मोहरी डाळ, 1.5 पाव गोड,
अच्छा. मी हां, गोड, इकडे गोड म्हणतात, पण मीठ आहे हे टाटाचं मीठ आहे.
ही 25 ग्रॅम बडीशोप, 20 ग्रॅम तेजपान, 20 ग्रॅम दालचिनी,
अच्छा. अच्छा. अच्छा.
25 ग्रॅम काळा मसाला, लवंग, मिरे, वेलची, 50 ग्रॅम ही मेथी, 50 ग्रॅम मेथी, 50 ग्रॅम लसूण,
अच्छा. फक्त लसूणच घेतला आहे का? ओके. आणि ही चटणी
ही चटणी 50 ग्रॅम,
आणि हळद.
हळद 20 ग्रॅम.
आणि आता तेल गरम करून घेतलं आहे आई.
हो, तेल गरम करून आणलं. आता त्याला थंड होऊ द्यायचं तेल.
आणि आता कसं करायचं ते?
त्याचे हे आता सगळे मी हे टाकणार आहे. बघ आता हा गूळ आहे 100 ग्रॅम, धना त्या तेलामध्ये विरघळेल.
अच्छा. आणि गुळाला काय करायचं? अच्छा.
ही धनापुडी 100 ग्रॅम.
हां. अच्छा.
मग मी आता हे सगळं,
आणि हे सगळं मिक्सरला वाटून घेतलं आहे?
हो सगळं मिक्सरने वाटलं. आता कुठे खलबत्ता आणि पाटा वाटता बाई.
<laughs>
आता हे बघ, खाली टाकणार आहे मीठ.
मीठ पहिल्यांदा मीठ घ्यायचं का?
हो, हे असं पसरून घ्यायचं. त्याच्यावर आता ही मोहरी डाळ,
मोरी डाळ ती पण मिक्सरला काढून घेतली काही?
हो मिक्सरमध्ये थोडीशी काढून घेतली. हा गूळ आहे, याच्यामध्ये तेलामध्ये विरघळते मी आता.
त्याच्यानंतर चटका लागेल ना.
गुळाचा कच्चा पाक होऊन जातो तो.
नुसता विरघळून घ्यायचा त्याला.
त्याला विरघळून घ्यायचं फक्त चवीनुसार. आंबा आंबट नाही आहे, गोड आहे.
अच्छा.
ही मेथी टाक त्याच्यात जरा फोडणीला. आता धनापूड.
हे जिरेपूड आणि ते आहे का? आणि ही धनेपूड, बडीशोप,
ही बडीशोप. ही तेजपान.
तेजपानचे पूड आहे ते.
हा.
मस्त सुगंध येतोय मसाल्यांचा.
हे लवंग, मिरे, वेलची, हिंग.
आणि हे काय?
ही आहे 15 ग्रॅम हे इलायची, दालचिनी डाळ, दालचिनी.
अच्छा.
ही आहे मेथी. हा आहे लसूण. विरघळून गेला का बघ. आता हा लसूण
साधारण किती लसूण घेतला? एक वाटी काय?
एक वाटी.
अच्छा.
ही आता चटणी.
मीडियम तिखट आहे का जास्त तिखट आहे आई? हा आई.
मीडियम नाही पण मग कैरीला लागेल माहिती एवढं. हे झाले आपल्या वाट्या. अरे काय
आणि त्याच्यानंतर काय करायचं आई?
आता करते मी बघ.
मिक्स करून घ्यायचं का सगळं?
नाही नाही, एक जीव नाही करायचा.
एकजीव करायचं? नाही करायचं?
आता हे तेल थंड झालं.
हळद नंतर टाकणार.
हे बघ, तेल थोडं थंड झालं नाही, गरम करून आणावं.
वाव, मस्त वास येतोय आई, मस्त फोडणीचा वास येतोय. गूळ.
गूळ पाक केला त्याला. सर्व अशी.
हा ना, सगळं मिक्स करून घ्यायचं का हे आता?
आता हे असं कालवून घ्यायचं.
साधारण किती कैरींचं प्रमाण आहे आई?
25 कैरींचं.
आणि त्याला मीठ किती?
आपण टाटा मीठची गोणी घे, पिशवी आणि याची पाकीट 1 किलोची येते ती.
एक पाऊच. अच्छा.
त्याच्यातून एक पाव 2 कप काढून घ्यायचं.
हां.
आणि कोणाला खारट लागतं, कोणाला कमी जास्त लागतं. आता ही चटणी कमी आहे याच्यात, तुम्हाला कमी तिखट लागतं ना.
कमी जास्त करू शकता बा चवीनुसार.
चटणी जर जास्त टाकली मग ती एकदम तेज येईल ती. तुम्ही याच्यात घरी जाऊन थोडी चटणी, थोडा गूळ, काही लसूणच्या कापडा टाकून तेल गरम करून टाकू शकता बरणीमध्ये थंड करून. हे आता हळद,
हळद नंतरच का टाकायची आहे?
हळद नंतर मग फोडणीमध्ये घातली का ते लोणचं काळं पडतं, हळदीचा रंग जळून जातो ना.
अच्छा.
आता घरी जर लोणचं भरायचं म्हटलं याच्यामध्ये थोडंसं
मटक्यामध्ये.
तर त्याच्यात थोडंसं हे आता तुला गावी द्यायचं आहे, याच्यात थोडं तेल कमी आहे, चटणी कमी आहे.
लसूणचा खूपच सुंदर वास येतो
मसाल्याचा.
एकदम भारी. अशा कैऱ्या फोडून घ्यायच्या. हे बघा, हे 25 कैऱ्यांच्या फोडी आहेत आणि अशा बारीक बारीक करून घेतल्या आहे, कारण हे मला कल्याणला न्यायचं आहे, माझ्यासाठी आई बनवून देते. आणि याला कोयता म्हणतात, कैऱ्या याच्यावरती फोडल्या जातात, असा हा दिसतो हा कोयता बघा. आणि ही कलमी कैरी घेतलेली आहे मी, फोडली गेली नाही तर तुम्हाला दाखवली असती. ही अशी घेतलेली आहे. आणि अशा आपल्याला जशा हव्या तशा आपण जाळ जास्त मोठी बारीक तुम्हाला हव्या तसा आकार देऊन तुम्ही कट करून घेऊ शकता. आता या कैरीच्या फोडी आम्ही 1 ते 2 तास वाळून घेणार. वाळून झाल्यानंतर मग त्या मसाल्यामध्ये मिक्स करणार आई. आता हे थंड झाल्यावर मिक्स करायचं काही असं?
हो, आता थंड करून घ्यायचं ना, असं घालून
आणि बरणीत भरायचं.
बरणीमध्ये भरायचं, खाली असा खार टाकायचा.
आधी खार टाकायचा का बरणीत?
मग खाली फोडी जातात ना.
हां,
थोडंसं माई कॅरी बॅग
मिक्स करून करून भरायचं नाही, सगळ्यांना लागलं पाहिजे असं.
हां, सगळ्यांना गोड लागलं पाहिजे, मसाला लागला पाहिजे.
अगर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत स्वस्त राहा, स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा.
तोपर्यंत मस्त राहा, मस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा.
बाय.
बाय.